Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
भगवान बुद्ध आणि कमलपुष्प. या पृथ्वीतलावर भगवान बुद्धांचे शिल्प किंवा प्रतिमा ही नेहमीच कमळावर म्हणजेच पद्मावर आसनस्थ दाखविली जाते. कारण कमलपुष्प आणि बुद्धरूप यांचा अतूट बंध आहे. पद्मविरहित बुद्धमूर्ती सुद्धा असतात. पण जी शुद्धता, पवित्रता कमलपुष्पाने दृग्गोचर होते तशी परिमाणकता पद्मविरहित बुद्धमूर्तीत साधली जात नाही. किंवा अशी बुद्धमूर्ती कमलपुष्पशिल्प किंवा प्रतिमेत ठेवली तरी चालते. मात्र जर बुद्धमूर्ती दुसऱ्या कुठल्या पुष्पात विराजमान केली असेल तर त्या शिल्पकाराला किंवा चित्रकाराला बुद्धांविषयी बिलकुल ज्ञान नाही असे खुशाल समजावे. भगवान बुद्ध आणि कमलपुष्प यांचा काय संबंध आहे हे बऱ्याच भारतीयांना अद्याप ज्ञात नाही. चला तर स्वतः भगवान बुद्धांनी बुद्ध आणि कमलपुष्प यांचा परस्पर काय संबंध आहे याबद्दल एका सुत्तात सांगितले आहे ते पाहूया. एके समयी भगवान उक्कट्ठ आणि सेतव्य या गावांना जोडणाऱ्या रस्त्याने जात होते. त्याचवेळी एक द्रोण ब्राह्मण सुद्धा त्याच रस्त्याने चालला होता. तेव्हा द्रोण ब्राह्मणाने जमिनीवर उठलेले पायाचे ठसे पाहिले. या ठशांवरती आयासहित, धावेसहित व नाभीसहित परिपूर्ण चक्र असल्याचे त्यास दिसले. ते पाहून त्यास आश्चर्य वाटले. हे अद्भुत आहे. हे माणसाचे पायाचे ठसे नसावेत असे त्याला वाटले. त्याचवेळी भगवान बुद्ध रस्ता सोडून एका वृक्षाखाली आसनस्थ होऊन शरीर सरळ ठेवून जागृत बसले असताना द्रोण ब्राह्मण भगवंतांच्या पाऊलखुणांचा मागोवा घेत तेथे आला. त्याने भगवंतांना एका वृक्षाखाली प्रसन्न, शांत, दमनशमनयुक्त, अलिप्त, शुद्ध आणि निर्वाणयुक्त मुद्रेत पाहिले. तेव्हा तो आदराने भगवान बुद्ध यांच्या जवळ गेला व म्हणाला, आपण देव असाल. ब्राह्मण, मी देव नाही. आपण गंधर्व असाल.
ब्राह्मण, मी गंधर्व नाही, आपण यक्ष असाल. ब्राह्मण, मी यक्ष नाही, आपण मनुष्य असाल. ब्राह्मण, मी मनुष्य नाही. तेव्हा द्रोण ब्राह्मण बुचकळ्यात पडला. तो पुढे म्हणाला, आपण देव असाल असे विचारल्यावर म्हणता, हे ब्राह्मण, मी देव नाही. आपण गंधर्व असाल असे विचारल्यावर म्हणता, हे ब्राह्मण, मी गंधर्व नाही. आपण यक्ष असाल असे विचारल्यावर म्हणता, हे ब्राह्मण, मी यक्ष नाही. आपण मनुष्य असाल असे विचारल्यावर म्हणता, हे ब्राह्मण, मी मनुष्य नाही. तर मग आपण कोण आहात? तेव्हा भगवान बुद्ध म्हणाले, हे ब्राह्मण, ज्या आस्त्रवांच्या असण्यामुळे मला देव म्हटले जाऊ शकले असते ते माझे आस्रव समूल नाश पावलेले आहे, तोडलेल्या ताड वृक्षाप्रमाणे झालेले आहे, अभाव प्राप्त झालेले आहे, भविष्यात उत्पन्न होण्याची शक्यता उरलेली नाही. हे ब्राह्मण, ज्या आस्त्रवांच्या असण्यामुळे मला गंधर्व म्हटले जाऊ शकले असते, यक्ष म्हटले जाऊ शकले असते, मनुष्य म्हटले जाऊ शकले असते, ते माझे आस्रव समूल नाश पावले आहे, तोडलेल्या ताड वृक्षाप्रमाणे झाले आहे, अभाव प्राप्त झालेले आहे, भविष्यात उत्पन्न होण्याची शक्यता उरलेली नाही. ब्राह्मण, ज्याप्रमाणे उत्पल असते, पद्म असते वा पुंडरीक असते, ते पाण्यात उत्पन्न होत असते, पाण्यात वाढत असते, परंतु ते पाण्यापासून अलिप्त राहून पाण्याच्या वर असते. त्याचप्रमाणे ब्राह्मणा, मी जगात उत्पन्न झालो आहे, जगात वाढलेला आहे, परंतु या विकारयुक्त जगाला जिंकून त्यापासून अलिप्त राहून विहार करीत असतो. अरे ब्राह्मणा, मला बुद्ध समज. याचाच अर्थ असा की ज्याप्रमाणे सुंदर कमलपुष्प पाण्याने या जगात लिप्त होत नाही, त्याचप्रमाणे बुद्ध सुद्धा विकारयुक्त दलदलीच्या जगामध्ये वावरून विकार लिप्त होत नाहीत. सर्वांपासून ते अलिप्त आहेत, म्हणूनच ते बुद्ध आहेत. यामुळेच बुद्धांची प्रतिमा साकारताना, त्यांचे शिल्प साकारताना पवित्रता आणि शुद्धतेचे प्रतीक म्हणून ते कमलपुष्पावरती साकारले जाते. महाकस्सपत्थेरबोज्झङ्गं यं महाकस्सपत्थेरो, परित्तं मुनिसन्तिका। सुत्वा तस्मिं खणे येव, अहोसि निरुपद्दवो। बोज्झङ्गबलसंयुत्तं परित्तं तं भणाम्हे. जो रक्षण मंत्र बुद्धमुनींच्या तोंडून ऐकताक्षणीच महाकाश्यप स्थवीर उपद्रवरहित झाले, त्या बोधिज्ञानाच्या अंगांनी, विविध घटकांनी युक्त अशा रक्षण मंत्राचे आम्ही पठन करीत आहोत. Evaṃ me sutaṃ. Ekaṃ samayaṃ bhagavā rājagahe viharati veḷuvane kalandakanivāpe. Tena kho pana samayena āyasmā mahakassapo pipphaliguhāyaṃ viharati ābādhiko dukkhito bāḷhagilāno. Atha kho bhagavā sāyaṇhasamayaṃ picchallānā vuṭṭhito, Yenāyasmā Mahakassapa tenupasaṅkamitvā paññatte āsane nisīdi. Nisajja kho bhagavā āyasmanto Mahakassapa etadavoca: Kacci te Kassapa khamanīyaṃ, kacci yāpanīyaṃ, kacci dukkhā vedanā paṭikkamanti no abhikkamanti, paṭikkamosāna paññāyati no abhikkamoti. मी असे ऐकले आहे की एकदा भगवान बुद्ध राजगृहात, वेळुवनात, कलंदकनिवापात, खारींना चारा घालण्याच्या जागी राहत होते. त्यावेळी आयुष्यमान महाकाश्यप पिप्पलित गुहेत राहत होते व रोगग्रस्त, व्याधीग्रस्त व पीडित अवस्थेत होते. तेव्हा एक दिवस सायंकाळी भगवान स्थितीतून उठून आयुष्यमान महाकाश्यपांकडे गेले व तेथे पोहोचल्यावर तेथील आसनावर बसले. तेथे बसल्यानंतर भगवंतांनी आयुष्यमान महाकाश्यपांना म्हटले, काश्यप, तुझी प्रकृती बरी आहे ना? तुझी पीडा कमी होत आहे ना? तुझे बरे चालले आहे ना? जास्त वाढत तर नाही ना? व्याधीची तीव्रता कमी वाटते आहे ना, की तीव्रता जास्त वाटते आहे? न मे भन्ते खमनीयं, न यापनीयं, बाल्हा मे दुक्खा वेदना, अभिक्कमन्ति नो पटिक्कमन्ति, अभिक्कमोसान पञ्ञायति नो पटिक्कमोति. भगवान, माझी प्रकृती बरी नाही, माझे स्वास्थ्य ठीक नाही, मला तीव्र वेदना होत आहे, वेदना वाढतच आहे, कमी होत नाहीत, व्याधीची तीव्रता वाढत आहे, कमी होत नाही. Satti me Kassapa bojjhaṅgā mayā sammadakkhātā bhāvitā bahulīkatā abhiññāya sambodhāya nibbānāya saṃvattanti. Katame satta? Kashyap, मी हे सात बोध्यंगे, बोधिज्ञानाची अंगे समजावून सांगितली आहे की ज्यांची भावना केल्याने, मनात बाणविल्याने व त्यांच्या आचरणात आणल्याने अभिज्ञा, परमज्ञान, संबोधी व निर्वाणाची प्राप्ती होते. कोणते सार बोध्यंगे? Sati sambojjhaṅgo kho Kassapa mayā sammadakkhāto bhāvito bahulīkato abhiññāya sambodhāya nibbānāya saṃvattati. स्मृती बोध्यंग, काश्यप, जे मी चांगल्या रीतीने समजावून सांगितले आहे, त्याची भावना केल्याने, त्याचा अभ्यास केल्याने, त्याला आचरणात आणल्याने अभिज्ञा, परमज्ञान, संबोधी व निर्वाणाची प्राप्ती होते. Dhammavicaya sambojjhaṅgo kho Kassapa mayā sammadakkhāto bhāvito bahulīkato abhiññāya sambodhāya nibbānāya saṃvattati. धर्मविचय बोध्यंग, काश्यप, जे मी चांगल्या रीतीने समजावून सांगितले आहे, त्याची भावना केल्याने, त्याचा अभ्यास केल्याने, त्याला आचरणात आणल्याने अभिज्ञा, परमज्ञान, संबोधी व निर्वाणाची प्राप्ती होते. Viriya sambojjhaṅgo kho Kassapa मया सम्मदक्खातो भावितो बहुलीकतो अभिञ्ञाय संबोधाय निब्बाणायं संवत्ति. वीरिय बोध्यंग, काश्यप, जे मी चांगल्या रीतीने समजावून सांगितले आहे त्याची भावना केल्याने, त्याचा अभ्यास केल्याने, त्याला आचरणात आणल्याने अभिज्ञा, परमज्ञान, संबोधी व निर्वाणाची प्राप्ती होते. पीती संबोज्झंगो खो कस्सप मया सम्मदक्खातो भावितो बहुलीकतो अभिञ्ञाय संबोधाय निब्बाणायं संवत्ति. प्रीती बोध्यंग, काश्यप, जे मी चांगल्या रीतीने समजावून सांगितले आहे त्याची भावना केल्याने, त्याचा अभ्यास केल्याने, त्याला आचरणात आणल्याने अभिज्ञा, परमज्ञान, संबोधी व निर्वाणाची प्राप्ती होते. पस्सद्धी संबोज्झंगो खो कस्सप मया सम्मदक्खातो भावितो बहुलीकतो अभिञ्ञाय संबोधाय निब्बाणायं संवत्ति. प्रश्रब्धी बोध्यंग, काश्यप, जे मी चांगल्या रीतीने समजावून सांगितले आहे त्याची भावना केल्याने, त्याचा अभ्यास केल्याने, त्याला आचरणात आणल्याने अभिज्ञा, परमज्ञान, संबोधी व निर्वाणाची प्राप्ती होते. समाधी संबोज्झंगो खो कस्सप मया सम्मदक्खातो भावितो बहुलीकतो अभिञ्ञाय संबोधाय निब्बाणायं संवत्ति. समाधी बोध्यंग, काश्यप, जे मी चांगल्या रीतीने समजावून सांगितले आहे त्याची भावना केल्याने, त्याचा अभ्यास केल्याने, त्याला आचरणात आणल्याने अभिज्ञा, परमज्ञान, संबोधी व निर्वाणाची प्राप्ती होते. उपेक्खा संबोज्झंगो खो कस्सप मया सम्मदक्खातो भावितो बहुलीकतो अभिञ्ञाय संबोधाय निब्बाणायं संवत्ति. उपेक्षा बोध्यंग, काश्यप, जे मी चांगल्या रीतीने समजावून सांगितले आहे त्याची भावना केल्याने, त्याचा अभ्यास केल्याने, त्याला आचरणात आणल्याने अभिज्ञा, परमज्ञान, संबोधी व निर्वाणाची प्राप्ती होते. इमे खो कस्सप सत्त बोज्झंगा मया सम्मदक्खातो भावितो बहुलीकतो अभिञ्ञाय संबोधाय निब्बाणायं संवत्तन्तीति. तग्घ भगव बोज्झंगा तग्घ सुगत बोज्झंगाति. काश्यप, मी हे जे सात सम्मा बोध्यंगे चांगल्या रीतीने समजावून सांगितले आहे त्याची भावना केल्याने, त्याचा अभ्यास केल्याने, त्याला आचरणात आणल्याने अभिज्ञा, परमज्ञान, संबोधी व निर्वाणाची प्राप्ती होते. तर भगवान, हीच बोध्यंगे आहे, तर सुगत, हीच बोध्यंगे आहे. इदमवोच्च भगवा. अत्तमनो आयस्मा महाकस्सपो भगवतो भासितं अभिनंदी. भगवान बुद्धांनी अशी शिकवणूक दिली व संतुष्ट होऊन महाकाश्यपाने भगवंतांच्या भाषणाचे अनुमोदन केले. Uṭṭhāhi cāyasmā mahākassapo tamhā ābādhā. Tathā pahīno cāyasmato mahākassapassa so ābādho ahosīti.
आयुष्यमान महाकाश्यप त्या आजारातून उठला. अशा रीतीने आयुष्यमान महाकाश्यप त्या व्याधीतून मुक्त झाला.
Bhavatu sabba maṅgalaṃ. Sādhu, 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 sādhu.